हम्म, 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 हम्म. समोर समोर, आता समोर घे.
समोर कशाला? इथून छान दिसतंय. नाही नाही, इथूनच छान दिसतंय. तू येते जवळ.
समोर घे ना, इथून छान दिसते, इथून या. समोर घे, समोर घे, समोर घे, समोर घे. हां, आत्ता पा, एकदम समोर घे. हां, आत्ता सुंदर दिसतंय पा, हे बघ.
झूम करा, झूम करा, झूम करा. केला.
हम्म.
ठीक आहे.
हे किती त्याचे कान किती असतात ना.
गोष्टी करवायला म्हणजे
ते का बरं दोघे गायब झाले ते काय माहिती. सेरा बघ ना. ये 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 ये.
वाघ येईल, खिडकीतनं घेऊन चालला जाईल, माहिती नाही पडणार, माहिती का?
हो.
थोडं थोडं लेफ्ट, हा थोडं राईट, बस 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 बस, राहू दे.
हम्म.
तो हाताने दिसत आहे.
हम्म.
पिल्ले आहे आपण.
मागे दे, मागे घे.
हा हा आंटी, तो समोर तुमच्या. हा इकडे, हा इकडे आला.
हां हां हां.
थांबा.
हं, मागे घे, मागे घे, मागे घे, मागे घे. हम्म, पूर्ण पुढे यायला पाहिजे रोडवर. येईल का?
हा.
हं. हं, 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 हं. हां, पानं खात आहे. हं, हं, बस आता दिसतो पा.
हा काढा.
हे बघ आत्ता आहे ना. हं.
या.
गाडी टाकू नको.
गाडी नाही टाकली.
हम्म.
हं.
हम्म, हम्म. आत्ता दिसत आहे. हं, हे बघा. हम्म. स्पष्ट नाही दिसत आहे.
झाडात आहे ना तो आता.
हम्म. नाही दिसत आहे तिथून. समोर घे, समोर घे.
गाडी आली, अरे यार.
हो, समोर घे ना. समोर समोर. हा हा, तिकडे चालला. समोर घे, समोर घे गाडी. हा हा, चालला पा तिकडे. जाऊ दे समोर. समोर.
झूम करा, झूम करा, झूम करा. गेला.